कुमारी आशा भीमराव जाधव हिची मंत्रालय महसूल सहाय्यक क्लर्कपदी निवड. बारामती तालुक्यातील वानेवाडी येथील ग्रामपंचायतच्या सदस्या श्रीमती शारदा भीमराव जाधव यांची मुलगी कुमारी आशा भीमराव जाधव हिची महसूल सहाय्यकपदी नुकतीच निवड झालेली आहे. महाराष्ट्र न्यूज इलेव्हनच्या प्रतिनिधींनी तिच्या यशाबद्दल केलेला संवाद पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. प्रतिनिधी प्रीतम भोसले, Maharashtra News eleven, Someshwar Nagar.
आभार मानते.
सर्वप्रथम महाराष्ट्र न्यूज इलेव्हनमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. मंत्रालय महसूल क्लर्कपदी आपली जी नियुक्ती झाली त्याबद्दल महाराष्ट्र न्यूज इलेव्हन तर्फे आपले हार्दिक हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
अ, महाराष्ट्र न्यूज इलेव्हन तर्फे आपली बाईट घेत असताना एक प्रश्न असा विचारू इच्छितो की हा जो आपण अ, घरापासून मंत्रालयापर्यंतचा जो प्रवास आहे, साधारणतः पाच ते आठ वर्षाचा प्रवास, तो तुम्ही कसा पार केला त्याबद्दल काय सांगा?
अ, सर्वप्रथम मी तुमचे आभार मानते, तुम्ही मला अ, बोलण्याची संधी दिली. अ, मी कम्प्युटर इंजिनिअरिंग झाले माझं. कम्प्युटर इंजिनिअरिंग झाल्यानंतरनं मी अ, इथेच अ, आपला करंजेपूल येथे विवेकानंद अभ्यासिका येथे अभ्यास अ, चालू केला. अ, सुरुवातीला मला काहीच माहीत नव्हतं एम पी एस सीबद्दल, कसा अभ्यास करायचा काय. पण माझ्या पप्पांची पप्पांचं स्वप्न होतं की आपल्या घरात एकतरी गव्हर्नमेंट अधिकारी झाला पाहिजे, म्हणून मी अभ्यास तो चालू केला. अम, तिथे अ, अभ्यासिका जॉईन केल्यानंतर ना मला तिथे खूप छान छान मैत्रिणी भेटल्या. माझ्या मैत्रिणी पण आत्ता अ, पोस्टवर आहेत आणि अ, आमचा ग्रुप छान फॉर्म झाला, त्यामुळे माझा अभ्यास छान झाला. मी कुठलाही कोचिंगचा कुठलाही क्लास न लावता लावता फक्त अभ्यासिकेमध्ये अभ्यास करून आणि गणेश सावंत सरांच्या यांचे मार्गदर्शनामुळे अ, मी ह्या इथपर्यंत पो माझा हा यशाचा टप्पा मी पार करू शकले. अम, मी अम, अभ्यास करत असताना मला खूप प्रॉब्लेम्स आले, पण माझ्या घरच्यांनी मला खूप सपोर्ट केला. म्हणजे त्यामध्ये माझा भाऊ माझा भाऊ माझ माझी कं खंबीर साथ मला त्याने दिली. अ, पप्पांनंतरनं म्हणजे त्या त्याची साथ होती म्हणूनच मी इथपर्यंत आहे आ- पोचले आज. अम, माझ्या अम, घरच्यांनी, आईनी, मामांनी सगळ्यांनी सपोर्ट केला. अ, मला अम, मला एवढंच एम पी एस सी करणाऱ्या स्टुडंटला एवढंच सांगू इच्छिते मी की आपल्या अभ्यासामध्ये सातत्य, चिकाटी आणि अ, संयम, आपल्याकडे संयम खूप महत्त्वाचा आहे. मी सहा वर्ष झाला अभ्यास करते आणि त्या सहा वर्षामध्ये मला खूप अ, ये- खूप अ, परीक्षांमध्ये मी थोड्या थोड्या मार्क्सने राहायचे. अ, त्यामुळे आपल्याकडे संयमच हवा. अम, आपण आपली मैत्रीण अ, कुठे गे कुठे गेली, म्हणजे अ, माझ्याबरोबर त्या कम्प्युटर इंजिनिअरिंग मुली अ, खूप म्हणजे चांगले पेमेंट घेत आहेत. मग मला अजूनही जॉब काहीच नव्हता, मग मला त्या टेन्शन यायचं की अ, माझं काय होईल. पण अम, अ, घरच्यांच्या सपोर्टमुळं मी आज अ, अ, छोटी पोस्ट का होईना मी काढू शकले, यातच मला खूप अ, आनंद वाटतोय. आणि अ, तो एवढंच सांगते की अ, चिकाटीने अभ्यास करा, यश तुम्हाला नक्कीच भेटेल. धन्यवाद.
धन्यवाद अ, आशा मॅडम की आपण अ, मी विचारलेल्या प्रश्नांची चांगल्या पद्धतीने मनमोकळेपणाने अ, प्रश्नांची उत्तरं देऊन तरुण मुलांना जे काही मोलाचं सहकार्य केल्याबद्दल त्याबद्दल त्याबद्दल तुमचं हार्दिक हार्दिक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.